pooja khedkar प्रकरण समोर आल्यानंतर त्यांची बदली ही पुण्याहून वाशिमला करण्यात आली. तेव्हा प्रकरण फक्त पूजा खेडकरांच्या मुजोरपणाचं, त्यांनी तोडलेल्या नियमांचं होतं. पण नंतर नंतर हे प्रकरण पूजा खेडकरांच्या IAS होण्यापर्यंत गेलं. त्यांची नियुक्ती, अपंगत्वाचं प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट इथपर्यंत गेलं. त्यांची आईसुद्धा कारवाईच्या कचाट्यात सापडली आहे, तर वडिलांवर देखील कारवाई होऊ शकते. आता या प्रकरणात पूजा खेडकरांवरही मोठी कारवाई करण्यात आली आहे. पूजा खेडकरांचा महाराष्ट्रातील प्रशिक्षण कालावधी संपवण्यात आला आहे. pooja khedkar यांचा जिल्हा प्रशिक्षण कार्यक्रम स्थगित करण्याचे आदेश महाराष्ट्र शासनाने दिले आहेत. मसुरीतील प्रशिक्षण संस्थेत त्यांना परत बोलावण्यात आलं आहे. मसुरीतील लाल बहादूर शास्त्री प्रशासकीय अकादमी यांनी निर्देश दिल्यानंतर महाराष्ट्र शासनाने ही कारवाई केली आहे. 23 जुलैपूर्वी मसुरी येथील अकॅडमीत पुन्हा हजर राहण्याचे आदेश pooja khedkar यांना देण्यात आले. खाजगी गाडीवर लाल दिवा लावणे हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर पूजा खेडकरांवर ही पहिलीच मोठी ॲक्शन घेण्यात आली आहे. पूजा खेडकरांनी बनावट अपंगत्वाचं प्रमाणपत्र वापरून परीक्षा उत्तीर्ण झाल्याचा आरोप त्यांच्यावर करण्यात येतोय. तसेच कुटुंबियांच्या नावे कोट्यवधीची संपत्ती असतानाही त्यांनी OBC non creamy layer certificate काढल्याचं देखील समोर आलंय आणि आरक्षणातून नोकरी मिळवली आहे. या सर्व प्रकाराची चौकशी केंद्र सरकार करणार आहे. ही चौकशी करण्यासाठी एक सदस्यीय समिती नेमली असून या समितीने तपास करायला देखील सुरुवात केली आहे आणि त्यातूनच ही कारवाई असल्याचं बोललं जात आहे. राज्याचे अतिरिक्त मुख्य सचिव नितीन गद्रे यांना लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय अकादमी मसुरीतून सूचना करण्यात आली. पुढील कारवाईसाठी कुठल्याही परिस्थितीत मसुरी येथे रिपोर्ट करा. त्यामुळे 23 जुलैपूर्वी पूजा खेडकरांना आता मसुरीमध्ये हजर राहावं लागणार आहे. त्यांच्या आईचे पोलिसांना मुळशीतील शेतकऱ्यांना दमदाटी करतानाचे व्हिडिओ व्हायरल झाले, त्यावरूनही गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्यांचे वडील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळात विभागीय आयुक्त होते. ही बाब पुढे आली. pooja khedkar यांनी UPSC परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी 11 वेळा परीक्षा दिल्याची देखील सर्वत्र चर्चा रंगली आहे. मात्र परीक्षेच्या नियमानुसार UPSC परीक्षेसाठी खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना जास्तीत जास्त 6 प्रयत्न करता येतात, तर OBC प्रवर्गातील उमेदवारांना ही मर्यादा 9 आहे. मग pooja khedkar या तब्बल 11 वेळा परीक्षा देऊ शकतात का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला होता. तर दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी pooja khedkar यांनी प्रशासकीय सेवेत नोकरी मिळवली होती. ते प्रमाणपत्रही बनावट असल्याने चौकशीची मागणी करण्यात आली. त्यानुसारच दिव्यांग कल्याण आयुक्तालयाने जिल्हाधिकारी कार्यालयास पत्र पाठवून त्या संदर्भातील अहवाल मागवला आहे. या अहवालानंतर अनेक बाबी स्पष्ट होतील असं बोललं जात आहे. अशातच त्यांना प्रशिक्षण थांबवून मसुरीला बोलावलं आहे. त्यामुळे त्यांच्या नोकरीवर देखील टांगती तलवार तर नाही ना, अशी चर्चा सुरू झाली आहे. एकूणच या प्रकरणाविषयी आणि झालेल्या कारवाईविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.